Good morning public, कसे आहात सर? काय करतो ते बघू आज आपण. व्लॉग्स कधी केले नाहीत, सो थोडंसं सांभाळून घ्या जर मी काही कधी चुकले. ये वा चाय पिऊ. कॉलेज बंद आहे हे तुम्हालाही माहिती आहे. सो आम्ही घरीच आहोत, घरी कुठे जाणं आहे नाही. सो तुम्हाला जास्त करून माझे घरातलेच व्लॉग्स बघायला भेटतील घरातच. कदाचित मी बाहेर गेली तर मी ट्रॅव्हलिंग व्लॉग एखाद दुसरा टाकेन, बट जर मी बाहेर, मी गणपतीत गावी जाते, सो तुम्हाला गणपतीतला हिरवळ पूर्ण आणि गणपतीत आम्ही कसं कसं गणपती सेलिब्रेट करतो, काय काय करतो आम्ही गणपतीत, त्या सर्व गोष्टी तुम्हाला दाखवू. अँड प्लस आम्ही कशा प्रकारे गणपतीचं विसर्जन करतो तेही मी दाखवेन तुम्हाला माझ्या चॅनलवर. मी मुंबईत आहे, सो मुंबईत जे जे सण आम्ही साजरे करतो ते तुम्हाला व्लॉग्समध्ये दिसतील. आणि जर तुम्हाला व्लॉग आवडला तर नक्की लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करायला विसरू नका. आणि सोबतच तिथं बेल आयकॉन. मी कुठेच जाणार नाही आहे. सो आज माझा डेली रुटीन, बाहेर जाणार होतो, प्लॅन होता बाहेर जायचा, पण पप्पांना आज ड्युटी आहे, सो त्यामुळे प्लॅन कॅन्सल केला आहे सध्या थोडे दिवसासाठी, कारण माझे एक्झाम्स पण आहेत आणि त्यासाठी प्लॅन कॅन्सल झाला आहे. सो आता बघू काय होतं पुढे. आणि आता थोड्या वेळाने मी भेटते तुम्हाला.
जास्त काही केलं नाही, सो नॉर्मल नॉर्मल गोष्टीच केल्या आज दिवसभरात. अँड जे काही केलं ते मी व्लॉग्समध्ये टाकले तर सो नक्की बघा.